तर आजपर्यंत आपल्या बागेतलं मी एक फळ तुम्हाला दाखवलंच नाही, म्हणजे कसं काय नेहमी माझ्याकडून दाखवायला विसरलं काय माहिती. तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तर ह्या मोसंबी आहेत आणि मोसंबी किती लागल्यात बघा झाडाला. हे बघा, असं अगदी झाडाला टेकल्यात खाली, ह्या जमिनीला टेकल्यात आणि हा एकच गुच्छ त्याचा पिकलेला आहे. पहिल्यांदाच आलेले आहेत. आंबट आहेत, गोड आहेत, कशा आहेत अजिबात माहिती नाही आहेत. एक्सायटेड आहे खूप मी, कधी त्या पिकतात आणि कधी मी त्याला खाईल. म्हणजे तशा पिकल्यात पण खाण्यासारख्या पिकलेल्या नाही आहेत. आणि ह्याच्या ना खालच्याच बाजूला सगळीकडे मोसंबी आल्यात. हे बघा, खालच्या बाजूलाच आलेल्या आहेत, कुठे पण बघा. बरेच जण ह्याला बघून म्हणतात इडलिंबू आहे का, तर सांगावं लागतं ते इडलिंबू नाहीये, ते मोसंबी आहेत.